नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. आजचा विषय ब्रह्ममुहूर्तावर आहे. ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जागे होता. तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे 3 वेळा बोला आणि असं तुम्ही केलं तर त्याच वेळी ती इच्छा पूर्ण होते. त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे कसे करता येईल? तुमची जी काही इच्छा असेल, मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यांसाठी असो, नोकरीसाठी असो, आर्थिक प्रगतीसाठी असो किंवा मग ती तुमची आध्यात्मिक इच्छा असो, नक्कीच पूर्ण होते. जर एखाद्याला आध्यात्मिक सत्यात कुठेतरी पुढे जायचे असेल किंवा त्याच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व पूर्ण होतील. जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर आपण असे 3 वेळा बोलू, आम्ही तुम्हाला याबद्दल संपूर्ण तपशिलासह सांगणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्हालाही त्याचे रहस्य कळेल. तुम्हालाही या जगातील सुखसुविधा मिळू शकतील. सर्वप्रथम तुम्ही जर स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी असे लिहायला विसरू नका. प्रथम आपल्या ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ 3 ते 5 अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ 3:36 सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे 5:30 वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल, त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की ब्रह्ममुहूर्ताची वेळ किती वाजता आहे, मग तुमचा सूर्योदय किती वाजता उगवतो ते पहा आणि त्याच्या 1.5 तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो. अशा वेळी आज आम्ही तुम्हाला जे सांगणार आहोत ते तर स्वतः ब्रह्ममुहूर्तावर आल्यावर केले तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात.
प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचे असते, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, कोणाला खाजगी नोकरी मिळवायची आहे, कोणाला MNC कंपनीमध्ये नोकरी मिळवायची आहे, कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर कोणाला व्यवसायात वेगळ्या संधी हव्या आहेत. काहींना स्वतःला खूप पुढे न्यायचे आहे, पुढची पोझिशन घ्यायची असते, तर काहींना मुलं, मुलगी, मुलगा हवा असतो, तर काहींचे लग्न जमत नाही, काहीतरी खूप कर्ज आहे ते फेटता फेटत नाही. अशा प्रकारे प्रत्येकांना घरच्यांची गरज असते. काहींना अध्यात्मात पुढे जायचे आहे, जागरण चालू ठेवायचे आहे, काहींना आकाशात प्रवास करायचा आहे किंवा त्या परमात्म्याशी एकरूप व्हायचं आहे. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही माहीत असणे आवश्यक आहे की त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता आहे त्यांच्यामध्ये असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुम्ही तुमची मनोकामना सांगितलीत तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज म्हणजे आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषी सुद्धा मुहूर्तावर जागृत होत असतात. त्यांना माहिती होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होत. आजही तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो, मग तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही म्हातारे किंवा तरुण असाल, ते सर्वांना सकाळी लवकर उठायला सांगतात. आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात. त्यामुळे याच प्रकारे तुमची अनेक रोग दूर होतात. तुम्हावर 3 वेळा जर तुमची इच्छा मागितली तर ती नक्की पूर्ण होते. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.